छत्रपती संभाजी महाराजांच्या पराक्रमावर आधारित छावा चित्रपट प्रेक्षकांच्या हृदयात जागा मिळवत असतानाच मोठ्या वादाच्या भोवऱ्यात सापडला आहे. प्रदर्शित होताच या चित्रपटाने बॉक्स ऑफिसवर तुफान कमाई केली, पण त्याचवेळी गणोजी शिर्के यांच्या वंशजांनी गंभीर आक्षेप घेतले. चित्रपटात दाखवण्यात आले आहे की गणोजी शिर्के आणि त्यांच्या भावाने छत्रपती संभाजी महाराजांचा घात केला. मात्र यावर शिर्के कुटुंबियांचा आक्षेप आहे. यासाठी ऐतिहासिक पुरावे कुठे आहेत, असा थेट सवाल त्यांनी उपस्थित केला. पुण्यात पत्रकार परिषद घेत त्यांनी दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर आणि कादंबरीच्या प्रकाशकांना आव्हान दिले. पुरावे द्या, अन्यथा महाराष्ट्रात फिरू देणार नाही, हा इशारा दिल्यानंतर चित्रपटसृष्टीत खळबळ उडाली. वाद चिघळत असताना अखेर दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर पुढे आले आणि म्हणाले, हा चित्रपट पूर्णतः शिवाजी सावंत यांच्या छावा कादंबरीवर आधारित आहे. त्यात गणोजी शिर्के आणि कान्होजी शिर्के यांचा उल्लेख आहे, पण मी चित्रपटात कुठेही त्यांचे संपूर्ण नाव किंवा गाव घेतलेले नाही. मी कुणाच्याही भावना दुखावू इच्छित नव्हतो. तरीही वाद वाढू नये म्हणून त्यांनी पुढे स्पष्टपणे माफी मागितली. जर कोणाच्या भावना दुखावल्या असतील तर मी मनापासून माफी मागतो. शिर्के कुटुंबीय मात्र आपल्या भूमिकेवर ठाम आहेत. त्यांचा आरोप आहे की चित्रपटात दाखवलेली कथा ऐतिहासिक सत्य नाही, तर केवळ एका कादंबरीवर आधारित आहे. छावा चित्रपटाच्या भवितव्यावर या वादाचा काय परिणाम होईल? वाद आणखी तीव्र होणार की माफी स्वीकारली जाईल? गणोजी शिर्के यांचा विश्वासघात हा इतिहास आहे की कल्पना, याचे उत्तर येत्या काही दिवसात मिळेल, पण तोपर्यंत छावा चित्रपट चर्चेत राहणार हे निश्चित.
करण्यासाठी आम्ही सर्व राजा शिर्के परिवार हा या ठिकाणी आज पत्रकार परिषद घेत आहोत. त्याची प्रस्तावना तुम्हाला सुरुवात करत असताना सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. त्यानंतर दीपक राजे आहेत, ते थोडं आपल्याला मार्गदर्शन करतील या संदर्भातलं.
नमस्कार. अ, सर्व पत्रकार बांधवांचं मी मनापासून आभारी व्यक्त करतो की तुम्ही मी दीपक राजे शिर्के, किल्ले धर्मवीरगड बहादूरगड संस्थानिक, महाराणी येसुबाईंचे आम्ही वंशज.
नाव सांगा.
आम्ही सर्वच इथं महाराणी येसुबाई आणि राजे शिर्के घराण्याचे मुख्य वंशज आहोत. खऱ्या अर्थाने नुकताच प्रदर्शित झालेला छावा हिंदी चित्रपट यामध्ये खूप आक्षेपार्ह इतिहासाची तोडमोड आणि बदल करून, इतिहासामध्ये जाणीवपूर्वक बदल करून तिथं प्रदर्शित केला आहे. खऱ्या अर्थाने आज आपण पाहतोय सर्व जाती समाती सर्व एकत्र असताना, सर्व घराणे एकत्र काम करत असताना एक द्वेषापोटी मला असं वाटतंय जाणीवपूर्वक या पद्धतीने षडयंत्र करून इतिहासात बदल करण्यात येतोय. म्हणून हा इतिहासात बदल न व्हावा आणि जाणीवपूर्वक पुन्हा एका घराण्याची बदनामी होते ते कुठेतरी थांबण्यासाठी आम्ही आज आपल्यासमोर आमचं म्हणणं, आमचं रडणं मांडण्यासाठी उपस्थित आहे. आज आपण पाहतोय बऱ्याच जणांनी छावा हिंदी चित्रपट आपण पाहिलाय, त्याच्यामध्ये इतिहासात एक खूप मोठी चुकीचा इतिहास आणि तोडमोड करून कसा तरी एक वळण देण्याचा प्रयत्न केला गेलाय.
आम्ही असं म्हणणार नाही की हाच दोषी तो दोषी, परंतु कुठलाही ऐतिहासिक संदर्भ, कुठलाही ऐतिहासिक पुरावा नसताना सुद्धा राजे शिर्के घराण्याला टार्गेट केलं गेलं. कारण राजे शिर्के घराण्याच्या बद्दल आपण पाहतोय, छत्रपती शिवरायांच्या नंतर, छत्रपती संभाजी राजानंतर सुद्धा गेले तेरा पिढ्यांमध्ये आज तागत आतापर्यंतचे त्यांचे राजे शिर्के आणि छत्रपती घराण्यात आमच्या सोयरिकेने एक चांगलं नातं गोते गोडी गोडी गोली आणि सगळं चांगल्या पद्धतीने आमचं व्यवस्थित सोयरीक आणि बाकीच्या गोष्टी चालू आहेत. तरी सुद्धा जाणीवपूर्वक कुठल्या तरी हेतूने या छावा चित्रपटाचे दिग्दर्शक उतेकर असो किंवा एक काल्पनिक का, कादंबरी जे की छावा कादंबरी एकोणीसशे ऐंशी मध्ये जी छावा कादंबरी प्रकाशित झाली, खऱ्या अर्थाने एकोणीसशे ऐंशी मध्ये सोशल मीडिया आणि बाकी ह्या गोष्टीसाठी आपण सज्जन होतो किंवा त्यावेळेस संसाधनं कमी असल्यामुळे बऱ्याच जणांना काय कादंबरी लिहिली ह्याच्यानंतर त्याच्यावर आक्षेप घेता घेता छावा कादंबरीचे जे लेखक होते शिवाजी सावंत हे आता हयात नाहीत, परंतु आमचे काही मंडळी त्यांच्याकडे भेटीला गेल्यानंतर आम्ही विचारलं की की शिवाजीराव, आमचे जे ज्येष्ठ मंडळींनी विचारलं की शिवाजीराव हे असं कसं, तर ते म्हणले की ही चेक कादंबरी आहे, आम्ही फक्त व्यवसाय म्हणून ह्या कादंबरीचं लिखाण करतो आणि या माध्यमातच आम्ही पाहतो, हे एक कादंबरी म्हणून पहा, इकडं पुन्हा घराण्यावर आम्ही आक्षेप करतो असं कुठल्या पद्धतीने आमचा हेतू नाहीये, परंतु ते आज आज हयात नाहीत. आणि त्यानंतर आज छावा कादंबरीचा आधार घेऊन आज छावा चित्रपट हिंदीमध्ये आज जगभरात दाखवला जातोय. खऱ्या अर्थाने राजे शिर्क्यांचं, राजे शिर्के घराण्याचं स्वराज्यासाठी खूप मोठं योगदान आहे. आज सुद्धा आम्ही आतापर्यंत आम्ही समाजासाठी, देशासाठी, महाराष्ट्रासाठी योगदान देत असताना अचानक असा प्रश्न निर्माण होतोय की बाबा राजे शिर्के घराणे स्वराज्याशी गद्दारी केली किंवा महाराष्ट्राच्या मातीशी गद्दारी केली, परंतु तसा कुठलाही पुरावा आज तागायत तुम्हाला भेटला नाही, आम्हाला सुद्धा कुणी दाखवलं नाही. आणि मोडून तोडून या गोष्टीकडे लक्ष दिलं जातंय की राजे शिर्के घराणे, बघा कोण दोषी होतो कोण आपल्या सर्वांना माहिती आहे. आज आपण पाहतो तर आपल्या शिक्षणाच्या वेळेस बराचसा इतिहास आपण शिक्षणामध्ये होता, पण आजच्या पिढीला नवीन आज जर पाचवी सहावी सातवी आठवी नववी दहावी मध्ये जे शिकतात त्यांना इतिहास अजिबात पाहायला मिळत नाही, ऐकायला मिळत नाही किंवा वाचायला मिळत नाही, इतिहास गायब झालाय.